कारण दोन हजार आठ मध्ये मालेगावमध्ये जो बॉम्बस्फोट झाला होता त्याचा निकाल आज लागण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. मालेगावात मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो तैनात ठेवण्यात आला आहे.
अरे भाई बूम कब से ढूंढ रहा हूं तेरे को.
गत सत्रह वर्षों से हम अपनी जीवन का ये दिन की राह देख रहे थे. मुझे पूरा विश्वास है स्वतंत्र भारत के स्वायत्त सार्वभौम विश्वसनीय न्यायालय के ऊपर कि हमारे निर्दोषत्व के ऊपर वो ठप्पा लगाएगा. जो सच हमें पहले दिन से पता था, तत्कालीन यूपीए गवर्नमेंट को पता था, जांच एजेंसी को पता था, वो सच आज दुनिया को पता चलेगा. मुंबई में जो सात ग्यारह का सीरियल ब्लास्ट ट्रेन का हुआ था, उसके अंदर अठारह वर्ष के बाद में सम्माननीय न्यायालय ने सभी भारतीयों को निर्दोष छोड़ा. वैसे ही मालेगांव विस्फोट केस के दो हज़ार केस में भी दस वर्षों के बाद में उन निर्दोष भारतीयों को छोड़ा गया था. तो आज हमारा निर्दोषत्व के ऊपर सम्माननीय न्यायालय अगर ठप्पा लगाता है तो किसी को आश्चर्य व्यक्त करने की कोई आवश्यकता नहीं है. ये जो पूरी टीम थी तत्कालीन, इन्होंने सरकार के दबाव के अंदर इन्वेस्टिगेशन किया, निर्दोष भारतीयों का जीवन बर्बाद किया अपने क्षुद्र राजनीति के लिए.
हिंदी आतंकवाद का हिंदू आतंकवाद का मुद्दा उठाया गया था. हिंदू आतंकवाद के साथ मकोका आप पर हटा दिया गया है. एक बड़ी
तर ही प्रतिक्रिया होती समीर कुलकर्णी यांची, जे मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी आहेत. मात्र सध्या मालेगावमध्ये काय परिस्थिती आहे या संदर्भात अपडेट आपण घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांच्याकडून.
दोन हजार आठ साली ज्या ठिकाणी बॉम्बब्लास्ट झालेला होता त्याच ठिकाणी मी आत्ता आहे. आपण जर बघितलं तर याच ठिकाणी ज्या दुचाकीमध्ये बॉम्बब्लास्ट करण्यात आलेला होता ती दुचाकी याच ठिकाणी मालेगावातल्या भिक्खू चौकामध्ये उभी होती आणि रमजानच्या महिन्यामध्ये हा सगळा ब्लास्ट झालेला होता. आपण जर या सगळ्या बॉम्बस्फोटाची तीव्रता जर बघितली तर या परिसरामधली जी दुकानं आहेत त्या दुकानांवर आजही दोन हजार आठ सालच्या त्या बॉम्बस्फोटाच्या खुणा आपल्याला बघायला मिळतील. हे जे छोटे छोटे होल आपल्याला दिसत आहेत या सगळ्या दोन हजार आठ सालच्या बॉम्बस्फोटाच्या या खुणा आहेत. या बॉम्बस्फोटामध्ये खरं तर पहिल्यांदाच हिंदुत्ववादी नेत्यांना आरोपी करण्यात आलेलं होतं. Sadhvi Pragya Singh असेल, Colonel Prasad Purohit यांच्यासह अन्य काही हिंदुत्ववादी लोकांना या बॉम्बस्फोटामध्ये आरोपी करण्यात आलेलं होतं. जवळपास सतरा वर्षांनंतर आज हा निकाल येणं अपेक्षित आहे. सतरा वर्षांच्या सगळ्या सुनावणीमध्ये जवळपास तीनशे तेवीस साक्षीदारांच्या साक्षी तपासल्या गेलेल्या होत्या. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam T V, Nashik.
तर आपण पाहतो या ठिकाणी आता आज सतरा वर्षांनी हा निकाल लागणार आहे. निश्चितच उत्सुकता देखील प्रत्येकाला लागलेली आहे की या निकालादरम्यान नेमकं काय होतं आणि जे भारतीय यामध्ये दोषी म्हणून संबोधले जाते त्यांच्यावरती काय कारवाई होते ते देखील बघणं महत्त्वाचं असेल. सहा निष्पाप जणांचा बळी या बॉम्बस्फोटामध्ये गेलेला आहे आणि त्याचा निकाल सतरा वर्षांनंतर लागतोय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.